नमस्कार मित्रांनो, आजच्या छोट्या व्हिडिओच्या माध्यमातून अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आपण आज बघणार आहोत. मित्रांनो, वरिष्ठ व निवड वेतन श्रेणी प्रशिक्षणासंदर्भात प्रशिक्षणार्थी शिक्षकांसाठी महत्त्वपूर्ण सूचना काय आहेत, प्रशिक्षण स्थळ कोणते आहे आणि प्रशिक्षणार्थीसाठी ज्या सूचना आहेत या सूचनांचं काटेकोरपणे पालन आपल्याला करावं लागणार आहे. मित्रांनो, वरिष्ठ वेतन व निवड वेतन श्रेणी प्रशिक्षण आता सुरू होणार आहे. मित्रांनो, वरिष्ठ वेतन व निवड वेतन श्रेणी प्रशिक्षण आयोजनाबाबत प्रशिक्षणार्थी शिक्षकांसाठी काही सूचना आहेत. वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षणासाठी राज्यातील सर्व जिल्ह्यातील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, कला, क्रीडा तसेच अध्यापक विद्यालयातील पात्र शिक्षकांनी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेच्या संकेतस्थळावर वेबसाईटवर नोंदणी केलेली होती. नोंदणी केलेल्या राज्यातील सर्व पात्र जिल्ह्यातील किंवा पात्र शिक्षकांचे प्रशिक्षण जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था संबंधित जिल्हे यांच्याकडून दिनांक 2 जून 2025 ते 12 जून 2025 या कालावधीत खालील प्रशिक्षण स्थळी आयोजित करण्यात आले आहे. प्रशिक्षणाचा एकूण कालावधी हा 10 दिवसाचा आहे. प्रशिक्षणादरम्यान एक दिवसाची सुट्टी असेल. मित्रांनो, प्रशिक्षण स्थळ जे आहेत तर संबंधित जिल्ह्याच्या जिल्हा स्तरावर आणि तालुका स्तरावर त्याचं नियोजन केलेलं आहे आणि सोयीनुसार आणि गरजेनुसार अशा प्रकारचं नियोजन केलेलं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपण आपल्या जिल्ह्याच्या जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्थेशी या स्थळाच्या संदर्भात संपर्क साधावा. त्याचबरोबर मित्रांनो, वरील प्रशिक्षण स्थळानुसार प्रशिक्षणार्थी याद्यासह अधिकृत पत्र 29/5/2025 संध्याकाळपर्यंत गटशिक्षणाधिकारी सर्व व शिक्षणाधिकारी महानगरपालिका यांना मेल करण्यात येत आहेत किंवा आलेले आहेत. आपले नाव कोणत्या प्रशिक्षण स्थळावर आहे याची खात्री करून आपणास नेमून देण्यात आलेल्या प्रशिक्षण स्थळावर प्रशिक्षणार्थी शिक्षकांनी दिनांक 2 जून 2025 रोजी सकाळी 9:30 वाजता उपस्थित राहणे अनिवार्य आहे, आवश्यक आहे. या प्रशिक्षणाच्या अनुषंगाने राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्या आदेशानुसार प्रशिक्षणार्थींना खालील सूचना देण्यात येत आहेत. त्या सूचनांचं तंतोतंत पालन करणे आवश्यक आहे. मित्रांनो, प्रशिक्षणार्थीसाठी सूचना जी आहेत तर त्यामधली पहिली सूचना अशी आहे की प्रशिक्षण आदेश पत्रासोबत प्रशिक्षणार्थी शिक्षक यांच्या प्रशिक्षण स्थळानुसार याद्या जोडल्या असून संबंधित शिक्षकांनी प्रशिक्षण स्थळी उपरोक्त दिनांकास रोज सकाळी 9:30 ते 5:30, सायंकाळी 5:30पर्यंत प्रत्यक्ष उपस्थित राहावे. सदर प्रशिक्षणामध्ये प्रशिक्षणार्थ्यासाठी भोजन व अल्पोपहार सुविधा नसल्यामुळे दुपारच्या जेवणाची व्यवस्था स्वतः करावी किंवा सोबत जेवणाचा टिफिन डबा घेऊन यावा. प्रशिक्षणाला येताना स्वाध्याय लेखनासाठी फुलस्केप कागद वही सोबत आणावी. प्रशिक्षण प्रशिक्षणार्थी यांनी ज्या मोबाईल नंबरवरून नोंदणी किंवा रजिस्ट्रेशन केले आहे तो नंबर स्वतःच्या मोबाईलमध्ये असणे आवश्यक आहे. त्याच नंबरवर प्रशिक्षण संदर्भात लिंक प्राप्त होईल याची आपल्याला नोंद घ्यायची आहे. त्याचबरोबर मित्रांनो, ऑनलाईन बहुपर्यायी प्रश्न सोडविता यावेत यासाठी अँड्रॉइड मोबाईल फोन पूर्णतः चार्ज केलेला असावा किंवा आपण घरून येते वेळेस चार्जिंग करून आणावा. प्रशिक्षणार्थ्याचे दररोज प्रत्येक तासिकेला उपस्थित असल्याचे तासिकानिहाय स्वाक्षरी पत्रक रोजच्या रोज प्रशिक्षण पोर्टलवरून डाउनलोड करून ते प्रत्येक तासादरम्यान स्वाक्षरीसाठी उपलब्ध होणार आहे व प्रत्येक तासिकेदरम्यान स्वाक्षरी घेऊन तासिकानिहाय उपस्थितीची नोंद पोर्टलवर विहित वेळेवर अपलोड केली जाणार आहे. तसेच ऑनलाईन उपस्थितीसुद्धा नोंदविली जाणार आहे. करिता सर्व तासिकेला उपस्थिती असणे गरजेचे आहे याची आपल्याला नोंद घ्यायची आहे. प्रत्येक तासिकेनंतर बहुपर्यायी चाचणी ऑनलाईन स्वरूपात होईल. आपण शिकवित असलेल्या विषयाची किमान पाठ्यपुस्तके प्रश्नपत्रिका सोबत असाव्या. वरिष्ठ वेतन श्रेणी प्रशिक्षणासाठी हे लागू आहे. राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020, राज्य अभ्यासक्रम आराखडा, शाळा मूल्यांकन व आश्वासन आराखडा यासारखे साहित्य राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेच्या संकेतस्थळावर उपलब्ध असून सदर साहित्याचे आपण वाचन करावे. याची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देत आहे. त्याचबरोबर मित्रांनो, कला व क्रीडा शिक्षकांचे 7 दिवसीय प्रशिक्षण नियमित प्रशिक्षण वर्गासोबत दिनांक 2 जून ते 9 जून एकूण 7 दिवस होईल. त्यांच्या मूल्यांकन व उपस्थितीबाबतच्या नोंदी जिल्ह्यात ठेवण्यात येतील. तसेच विभाग स्तरावरील प्रशिक्षणात उपस्थित राहण्यासाठी कला क्रीडा शिक्षकांना 9 जून रोजी प्रशिक्षणातून कार्यमुक्त करण्यात येईल. प्रशिक्षणाबाबत प्रशिक्षणार्थींना त्यांनी नोंदणी केलेल्या मेल IDवर ईमेलसुद्धा येणार आहे. त्या मेलचे वाचन करून त्यातील नमूद सूचनानुसार प्रशिक्षणाला आपल्याला उपस्थित राहायचं आहे. मित्रांनो, अशाच प्रकारच्या दर्जेदार व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. सर्व शिक्षक बंधू भगिनी यांना प्रशिक्षणासाठी खूप खूप शुभेच्छा.